नमस्कार, स्वागत आहे आपले व्ही स्टोरी इन्साइट्स या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत पुस्तके. पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, एकेका क्षणाच्या, जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या. तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. पुस्तकांत पाखरं चिवचिवतात, पुस्तकांत आखरं सळसळतात, पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात. पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे. पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. तुम्हाला नाही का जायचं पुस्तकांच्या विश्वात? पुस्तकं काही सांगू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. अशी ही सुंदरशी कविता पुस्तके. या कवितेचे मूळ कवी सफदर हाशमी हे आहेत आणि ही त्यांची अनुवादित कविता. अशाच सुंदर आठवणी ताज्या ठेवण्यासाठी व्ही स्टोरी इन्साइट्स हे चॅनल नक्की व्हिजिट करा. ही कविता आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.